नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने अर्थसंकल्प 2023मध्ये आणि आर्थिक वर्षामध्ये जाहीर केलेल्या आयकर कायद्यांमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. जरी बदल 2023मध्ये घोषित केले गेले असले तरी जुलै 2024मध्ये आणि भविष्यातील आर्थिक वर्षामध्ये तुमचा आयकर रिटर्न भरताना तुमच्यावर याचा परिणाम होणार आहे. आज आपण income टॅक्समध्ये झालेल्या बदलांचा तुमच्यावर कसा परिणाम होणार आहे याचं सविस्तर बघूया. नवीन कर प्रणाली अधिक आकर्षक बनवण्यासाठी आयकर स्लॅब हे बदलण्यात आलेले आहेत. नवीन कर प्रणाली अंतर्गत फायनान्शियल इयर 2023-24साठी आयकर स्लॅब हे खालीलप्रमाणे आहेत, जसं की 0 ते 3 लाखापर्यंत 0%, 3 लाख 1 ते 6 लाखापर्यंत 5%, 6 लाख 1 ते 9 लाखापर्यंत 10%, 9 लाख 1 ते 12 लाख 15%, 12 लाख 1 ते 15 लाख 20%, 15 लाखापेक्षा जर जास्त असेल तर 15%. नवीन कर प्रणाली अंतर्गत आयकर स्लॅबमधील बदलांमुळे जुन्या कर प्रणालीच्या तुलनेत जे अधिक आकर्षक बनवण्यात आले आहे. जुन्या कर प्रणालीमध्ये कर बचत, गुंतवणूक आणि खर्च करू न शकणाऱ्यांसाठी हे बदल फायदेशीर ठरणार आहेत. नवीन कर पद्धतीमुळे या श्रेणीतील करदात्यांना अनेकदा जास्त कर भरावा लागत असे. आयकर स्लॅबमधील बदलांसह नवीन कर प्रणाली अंतर्गत मूळ सूट मर्यादा वाढवून पूर्वीच्या 2.5 लाखांवरून 3 लाख रुपये इतकी वाढवण्यात आली आहे. यामध्ये 50,000ची वाढ करण्यात आली आहे. जर तुम्ही आर्थिक वर्ष 2023-24साठी नवीन कर प्रणालीची निवड केली तर तुमचे एकूण करपात्र उत्पन्न एका आर्थिक वर्षामध्ये 3 लाखांपेक्षा जास्त नसेल तर तुम्हाला आयकर रिटर्न भरण्याची आवश्यकता नाही. मूलभूत सूट मर्यादेत वाढ केल्याने आर्थिक वर्ष 2023-24 आणि त्यावेळी नवीन कर प्रणाली निवडणाऱ्यांसाठी 15,000 रुपयापर्यंत बचत करण्यात मदत होईल. याउलट जुन्या कर प्रणालीमध्ये मूळ सूट मर्यादा 2.5 लाख रुपये आहे. त्यामुळे 2.5 लाख ते 3 लाख रुपयांच्या दरम्यान करपात्र उत्पन्न असलेल्या व्यक्ती याचा लाभ घेऊ शकते.
1 एप्रिल 2023पासून नवीन कर प्रणाली ही डिफॉल्ट कर व्यवस्था बनली. याचा अर्थ असा की जर एखाद्या व्यक्तीने पगारातून किंवा आयकर रिटर्न भरताना TDSसाठी किंवा आयकर रिटर्न कर व्यवस्था ठरवली नसेल तर आयकर हा नवीन कर प्रणालीनुसार ठरवला जाणार आहे. नवीन कर प्रणाली ही 2020च्या बजेट सत्रात जाहीर करण्यात आली होती. एप्रिल 2023 आणि मार्च 2023मध्ये नवीन कर प्रणाली ऐच्छिक होती, त्यामुळे तुम्हाला हवा तो पर्याय तुम्हाला निवडता येत होता. जुन्या कर प्रणालीच्या आयकर स्लॅबनुसार आयकर किती भरावा लागणार आहे याची मोजणी होत राहिली. फायनान्शियल इयर 2023-24साठी जून जुलै 2024मध्ये आयकर रिटर्न भरताना तुम्हाला नवीन कर प्रणाली अंतर्गत ITR दाखल करायचा नसेल तर तुम्हाला जुनी कर प्रणालीची निवड करणे आवश्यक असेल. त्यानंतर नवीन कर प्रणालीप्रमाणे एखाद्या व्यक्तीला सामान्य कर कपात आणि सवलतीचा लाभ घेता येणार नाही, जसे की HRA, कलम 80C, 80D इत्यादी अंतर्गत मिळणाऱ्या सवलतीचा लाभ मिळता नाही. त्यामुळे तुम्ही जर जुन्या कर पद्धतीनुसार कमी आयकर भरत असाल आणि तुम्हा यावेळी ती पद्धत निवडली नाही तर ऑनलाईन ITR भरताना तुमचा आयकर नवीन कर प्रणालीनुसार मोजला जाईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त आयकर भरावा लागू शकतो. आयकर सवलतीमध्ये वाढ झालेली आहे. नवीन कर प्रणालीतील आणखी एक बदल म्हणजे कलम 87 या अंतर्गत सवलतीच्या रकमेत वाढ झाली. सवलतीची रक्कम 12,500 रुपयांनी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच पूर्वीच्या 12,500 रुपयावरून नवीन कर प्रणालीमध्ये 25,000 रुपये करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की नवीन कर प्रणालीची निवड करणारी आणि 7 लाख रुपये करपात्र उत्पन्न असलेली व्यक्ती कलम 87 अंतर्गत सूट मिळण्यास पात्र असेल. याचा परिणाम म्हणजे नवीन कर प्रणालीची निवड करणाऱ्याला आणि 7 लाख रुपयापर्यंतच्या करपात्र उत्पन्न असलेल्या व्यक्तीला ITR दाखल करताना कोणताही कर भरावा लागणार नाही. याआधी नवीन कर प्रणालीमध्ये 5 लाख रुपयापर्यंतच्या करपात्र उत्पन्नासाठी कलम 87 अंतर्गत सूट उपलब्ध होती. म्हणून 2024मध्ये जेव्हा तुमची फायनान्शियल इयर 2023-24साठी ITR दाखल करता आणि 7 लाखांपेक्षा जास्त नसलेल्या करपात्र उत्पन्नासह नवीन कर प्रणालीची निवड करता तेव्हा कोणताही कर भरावा लागणार नाही. लक्षात घेण्याची बाब म्हणजे जुन्या कर प्रणाली अंतर्गत 12,500 रुपयांची सूट देखील उपलब्ध आहे, म्हणजे त्यासाठी करपात्र उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त नसणे आवश्यक आहे. जर तुम्ही नवीन कर प्रणालीची निवड करत असाल तर 50,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन आर्थिक वर्ष 2023-24साठी उपलब्ध असेल. पगार आणि किंवा pension मिळकतीवर 50,000 रुपयाचे हे स्टँडर्ड डिडक्शन उपलब्ध आहे. पूर्वी हे केवळ व्यक्तीने जुन्या कर प्रणालीस निवडल्यासच उपलब्ध होते. नवीन कर प्रणाली अंतर्गत पगारदार व्यक्तीसाठी दोन डिडक्शन उपलब्ध असतील. एक स्टँडर्ड डिडक्शन आणि दुसरी कलम 80 CCD 2, म्हणजे कर्मचाऱ्याचे योगदान, जे NPSमध्ये असतं. स्टँडर्ड डिडक्शन बेनिफिट्सचं 7.5 लाखापर्यंत करपात्र उत्पन्न असलेल्या व्यक्तीला शून्य कर भरावा लागेल. अर्थसंकल्प 2023मध्ये दिलेल्या माहितीनुसार 15.5 लाख किंवा त्याहून अधिक उत्पन्न असलेल्या प्रत्येक पगारदार व्यक्तीला नवीन कर प्रणाली अंतर्गत 52,500 रुपयांचा फायदा होईल. 31 मार्च 2023 नंतर डेबिट म्युच्युअल फंडामध्ये केलेल्या गुंतवणुकीसाठी दीर्घकालीन भांडवली नफा कर आकारणीसाठी पात्र नसेल. याचा अर्थ असा की डेट म्युच्युअल फंड युनिट्सवरील भांडवली नफा 3 वर्ष किंवा त्याहून अधिक काळासाठी इंडेक्सेशनसह LTCG म्हणून कर आकारण्यासाठी पात्र असेल. 31 मार्च 2023 नंतर केलेल्या डेबिट म्युच्युअल फंड गुंतवणुकीसाठी कोणताही भांडवली नफा अल्प किंवा दीर्घकालीन यावर मुदत ठेवीमधून मिळणाऱ्या व्याजाइतका कर आकारला जाईल. याचा अर्थ असा की या नफ्यावर आयकर दर तुमच्या उत्पन्नाच्या स्लॅबनुसार लागू होईल. पूर्वी भांडवली नफ्यावर LTCG कर लाभ असल्यामुळे डेबिट म्युच्युअल फंडांना बँक FDपेक्षा वरचढ होते, कारण LTCG कर लाभ मिळत असे. मात्र चांगली बाब म्हणजे डेबिट म्युच्युअल फंड्समध्ये 31 मार्च 2023 पर्यंत केलेल्या गुंतवणुकीसाठी जुने LTCG कर नियम लागू असतील. एका आर्थिक वर्षात करपात्र उत्पन्न 7 लाखांपेक्षा किरकोळ जास्त असलेल्यांसाठी नवीन कर प्रणाली अंतर्गत किरकोळ सवलत देण्यात आली आहे. यापूर्वी या सवलत फक्त 50 लाख रुपयांपेक्षा जास्त करपात्र उत्पन्न असलेल्या करदात्यांनाच उपलब्ध होता. ज्या व्यक्तींच्या उत्पन्नात किरकोळ वाढ झाल्याने कर द्यावा लागतो, त्यांच्यासाठी ही सवलत दिली जाते. नवीन नियमानुसार जर एखाद्या व्यक्तीने ITR भरताना नवीन कर प्रणालीची निवड केली, परंतु 7 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावरील कर 7 लाखांपेक्षा जास्त असेल, तर ती व्यक्ती यासाठी पात्र असेल. अशा प्रकरणांमध्ये किरकोळ सवलतीचा दावा केला जाऊ शकतो. जुन्या कर प्रणाली अंतर्गत ज्यांचे करपात्र उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा लहान करदात्यांना अशी कोणतीही किरकोळ सवलत उपलब्ध नाही. एखाद्या व्यक्तीचे करपात्र उत्पन्न 50 लाखांपेक्षा जास्त असल्यास देय म्हणून करावरील अधिभार लागू होतो. नवीन कर प्रणाली अंतर्गत एकूण करपात्र उत्पन्न 5 कोटीपेक्षा जास्त असल्यास 37%चा सर्वोच्च अधिभार दर पूर्वी लागू होता. एखाद्या व्यक्तीने 2023-24 साठी नवीन कर प्रणाली निवडल्यास सर्वोच्च अधिभार दर 37%वरून 25%पर्यंत कमी केला आहे. अधिभार दरातील बदलामुळे मुख्यत्वे HNIs, विशेषतः 5 कोटी कमावणाऱ्यांना मदत होईल. हा बदल कमाल दर 42.744% वरून 39%पर्यंत कमी करेल.
गैर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठी घोषणा म्हणजे लीव्ह एनकॅशमेंटसाठी उपलब्ध कर सवलतीत वाढ करण्यात आली आहे. कर सवलतीची मर्यादा 3 लाखावरून 25 लाख रुपये एवढी करण्यात आलेली आहे. एखाद्या व्यक्तीला सामान्यतः लीव्ह एनकॅशमेंट रक्कम एकतर राजीनामा देताना किंवा सेवानिवृत्तीच्या वेळी किंवा नोकरी सोडल्यास मिळते. या कर सवलतीच्या मर्यादेत वाढ केल्याने एखाद्या व्यक्तीला पूर्वीच्या तुलनेत अधिक लीव्ह एनकॅशमेंट रक्कम मिळू शकेल. 25 लाख रुपयांची ही कर सवलत मर्यादा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात मिळालेल्या अशा एकूण रकमेसाठी लागू आहे. CBDTने कंपनीकडून रेंट फ्री घर मिळालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केला आहे. नवीन नियम 1 सप्टेंबर 2023 पासून लागू असेल. तज्ज्ञांच्या मते नवीन नियमामुळे असे घर घेणाऱ्यांसाठी लागू होणारा TDS कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांसाठी पगार वाढवण्यास मदत होईल. शिवाय नवीन नियमामध्ये जर तेच घर एखाद्या कर्मचाऱ्याला एका वर्षापेक्षा जास्त काळ भाड्याने दिले असेल तर महागाईशी संबंधित कॅप लागू करण्यात आलेली आहे.